तो पळवतोय म्हणजे सापडणार. गाडी भारत सरकारच्या नावावर आहे. दोन वेळा गाडीवाल्याला थांबायला सांगितलं, पण गाडी काही थांबायचं नाव घेत नाहीये. ड्रायव्हर गाडी नुसती पळवतोय, पण गाडी थांबवत नाहीये ड्रायव्हर. नाही, हळू थांबव, पुढच्या रोडला थांबणार तो. सिग्नलला थांबावंच लागेल.
पुढं पाऊस आहे, पुढं पाऊस आहे.
लेफ्ट साईडने ठेव गाडी. भारत सरकार लिहिलेली ही गाडी आहे. ड्रायव्हरला चार वेळा गाडी थांबव म्हटलं तरी तो थांबलेला नाहीये. घे गाडीच्या पुढं गाडी आडवी टाक, गाडीच्या पुढं गाडी आडवी टाक. दादा, RC book दाखव, RC. हे भारत सरकार लिहिलेलं आहे. ही गाडीची नंबर प्लेट. मला RC दाखवा दादा, RC. Bharat सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहे का?
रजिस्टर ऐका, गाड्या आहेत माझ्याकडे.
गाडी RC दाखवा मला, भारत सरकारच्या नावावर आहे का ही?
तुम्ही गेल्या वेळेस ह्याच गाडीचा माझा व्हिडिओ केलेला आहे का सर? त्याचा विषय नाही.
हां.
ऐका ना.
हां, बोला बोला बोला. अहो, रेकॉर्डिंग चालू राहिलं तर काय? तुम्ही खरे आहेत ना, मग बोला ना.
विषय नाही सर, ऐका माझं.
हां.
2 मिनिट थांबा ना.
बोला.
तुम्ही रेकॉर्डिंग करू नका, 2 मिनिट थांबा.
हां.
विषय कसा आहे गाडीचा, आम्हाला प्रायव्हेटच आहे हा, पण गाड्या आमच्या ऑफिसवर व्हेंडर थ्रू गाड्या आहेत ना आमच्या.
काय काय, मला सांगा ना. प्रायव्हेट गाडी भाड्याने द्यायला परवानगी नाहीये. तुम्ही गाडीमध्ये कसं काय करता? भारत सरकार कसं काय लावता? तुम्ही भाड्याची गाडी लावलेली नाही. तुम्ही ही कंपनीत भाड्याने लावली ना गाडी? ही भारत सरकारकडं गाडी भाड्याने आहे ना, ही कॉन्ट्रॅक्टरवर आहे ना. हे लोक प्रायव्हेट पासिंग गाड्या भारत सरकार भाड्याने घेतं. आपण अशी प्रायव्हेट गाडी जर भाड्याने घेऊन फिरलो तर सरकार आपल्याला घोडा लावतं. आणि हे भारत सरकारच जर अशा प्रायव्हेट गाड्या घेऊन फिरत असेल तर कोणाला बोलायचं, कुणाला बोलायचं? हे भारत सरकार मला म्हणतोय व्हिडिओ काढू नको. कुठल्या बेसिसवर व्हिडिओ काढू नको, सांग ना मला, सांग ना. तुझी परवानगी आहे का? भारत सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहे का? दाखव ना गाडी मित्रा, पाया पडतो. तुझी टुरिस्ट परमिट गाडी आहे का? भारत सरकारच्या नावावर गाडी रजिस्टर्ड आहे का? दाखव ना मला.
प्रायव्हेट पासिंग गाड्या भारत सरकार जर भाड्याने घेत असेल आणि ही लोक व्हिडिओ काढू नका असं स्पष्ट म्हणत असतील तर काय चाललंय? असा कुठला पद्धत आहे आणि कुठला प्रकार आहे हा की भारत सरकार प्रायव्हेट पासिंग गाड्या भाड्याने घेऊ शकतं पण सामान्य नागरिक नाही? मग सामान्य नागरिकांना पण ह्या परवानग्या द्या ना. भारत सरकार घेऊ शकतं अशा प्रायव्हेट गाड्या भाड्याने आणि सर्वसामान्य नागरिक नाही.
पोलिसांकडे गाडीचा नंबर.
तुला ज्याला फोन लावायचा आहे त्यांना फोन लाव, नरेंद्र मोदीजींना फोन लाव, मला फरक पडत नाही. प्रायव्हेट पासिंग गाडी आहे, भारत सरकार कसं काय लिहिलंय मला सांग. गाडी भारत सरकारच्या नावावर रजिस्टर्ड असेल तर माझं कुठलंच हरकत नाही आहे. त्यांनी मला दाखवावं, RC दाखवावं की भारत सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहे, मी गाडी सोडायला तयार आहे. नाही, मला RC check करायचं आहे बस, मला काय नाही चेक करायचं. माझा एक नव्या पैशाचा वाद नाही आहे. टुरिस्ट परमिट गाड्या प्रायव्हेट नंबर प्लेट लावून फिरवल्या जातात. गाडी भाड्याने देण्याबद्दल पण ऑब्जेक्शन नाही आहे. प्रायव्हेट पासिंग गाड्या भाड्याने दिल्या जातात किंवा टुरिस्ट परमिट गाड्यांना प्रायव्हेट नंबर प्लेट लावून गाडी फिरवली जाते भारत सरकार, महाराष्ट्र शासन नावाने. हे बघा, हिंमत बघा. अरे लावला ना वर फोन, अरे लावला ना वर फोन, दाखव ना. हे बघा, भारत सरकार पळून जातं माझ्या समोरनं. <laughs>